शिवजयंतीच्या तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखंड विश्वाची कुलदैवत आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि माझ्या पोवाड्याला सुरुवात करतो. ओम नमो जगदंबे करू प्रारंभ, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी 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 जी, शिवप्रभूचे गात गुणगान जी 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 जी.
Hello hello.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बाल्या भाल्यानं फुटलाय घाम, याला कोण घालील या सण, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहांची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को.
Hello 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 hello
आणि त्यानं विडा उचलला.
hello hello hello.
नाव त्याचा अफजल Khan, नाव त्याचा अफजल खान, जिथं जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटलई बकळ, अंकिता हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. एकीकडे निजाम, एकीकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला की राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. परंतु मासाहेब जिजाऊ काय म्हणतात की शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेद, परंतु असं बेहाडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छाव, गणी मालक टेचाव, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला न ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीचे, शिवाजी राजाच्या करामतीचे, त्याची नाही जाणीव शक्तीचे, त्याची नाही जाणीव शक्तीचे, करील काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जे. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाल नावाचा एक नावी, अरे न्हावी तेली तांबोळी कोळी महार मांग चंबार समधी माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढली. यातला तो जीवा महाल. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ शिवा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा रजी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडबडला. एवढ्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा टाकलेला, पोटामध्ये बिचवा टाकलेला, वाघ नख्याचा मारा केला, वाघ नख्याचा मारा केला, टरा टरा फोडलं पोटाला, पडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविले गुलामीची होवा, मराठी शाहेचा मांडला थाट, जय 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 जय, मराठी शाहेचा मांडला थाट, जय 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 जय. सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी
कदम कदम कदम. वज्रचूडा अलंकृत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचं, जिजाऊ मासाहेबांचं.
विजय असो. विजय असो.
महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शस्त्र पारंगत
सत्य.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. ओम नमो पार्वती हर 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 हर. धन्यवाद.